हे एक वेगळ्या विचारधारेला मानणारे लोक आहेत. ह्या प्रवृत्तीला विरोध आहे. आमचा कुठलाही एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट नाही किंवा आम्ही समाजाच्या कुठल्याही विरोधात नाही. महाराष्ट्र असेल, देश असेल, हे सगळं व्यवस्था ही संविधानाप्रमाणे चालली पाहिजे, ना काही सिरियाच्या कायद्याप्रमाणे किंवा सिरियाची जी मागणी, यांची जी मागणी आहे की सिरियासारखं झालं पाहिजे, तर सिरिया कदापि होऊ देणार नाही. त्यांना आपल्याकडून नसलं मानायचं त्यांनी बांगलादेश, पाकिस्तान या ठिकाणी जावं, दुसरं काय करणार आहे?
प्रेक्षक नमस्कार. प्रखर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात असलेले साधारणपणे गेल्या अनेक वर्षांपासून अजितदादांच्या सोबत राहिलेले नगर शहराचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेच्या नंतर अनेक प्रश्न निर्माण झाले. काही दिवसांपूर्वी संग्राम भैया यांच्याबद्दल अजितदादांनी भाष्यही केलं की मी संग्राम जगताप यांच्याशी बोलेल आणि त्यांचा काही गैरसमज असेल तो काढेल. या सर्व विषयाच्या खोलात आपण जाणार आहोतच, परंतु त्याही आधी सोबर संग्राम जगताप नगरकरांनी पाहिला, नगर जिल्ह्याने अनुभवला. हेच सोबर असणारे चेहरा, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे संग्राम जगताप आज प्रखर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमकपणे का समोर येत आहेत याबद्दलची भूमिका आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम संग्राम भैयाजी, आपलं News 24 सह्याद्रीच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
धन्यवाद.
खरं तर घरात राजकीय वारसा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या कुटुंबात राहिला. वडील स्वर्गीय काका दोन वेळा विधान परिषदेचे आमदार म्हणून राहिले. आपण सलग तिसरी टर्म आपली आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आलेला आहात. या अनेक निवडणुकांमध्ये, महापालिका निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये तुम्ही सर्व धर्मियांच्या सोबत कायम राहिलात. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत देखील आपली भूमिका ही तीच राहिली, परंतु गेल्या काही दिवसांपासून आपण आक्रमकपणे हिंदुत्वाचा मुद्दा हा समोर हातात अजेंडा घेऊन चाललेला आहात. नक्की त्यामागची भूमिका काय आहे?
प्रथमतः मी आपल्या संपूर्ण News 24 सह्याद्री याचे आपण जे काय आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जी आम्हाला एक चर्चा करता किंवा आपला संवाद साधण्याकरता निमंत्रित केलं त्याबद्दल आपले सर्व चॅनलच्या सर्वच मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आज आपण जो काही प्रश्न करताय की ही जी सगळी घडामोडी चाललेल्या आहेत राजकीय, त्याच्यावरती आपण जो काही प्रश्न करताय तर हे याच्यावरती आपण जर पाहिलं तर सध्या भारत देशाला सर्वात जास्त कशाची गरज असेल तर त्या संविधानाची आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारत देशाला समर्पित केलेलं जे संविधान आहे त्याची आवश्यकता आहे. आणि काही आम्ही कुठल्याही एखाद्या धर्माच्या विरोधामध्ये नाही, जे आज आपण पाहतो की समाजामध्ये काही विशेष मंडळी आहेत की जे सातत्याने एक वेगळ्या एक लाईनने काम करत असतात, कोणाला तरी टार्गेट करून काम करत असतात. तर त्या लोकांच्या त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही आहेत की ते भारताचं संविधानच मानायला तयार नाही, की त्यांना भारताचं संविधान सोडून सिरियासारखा देश आपला चालला पाहिजे अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आणि त्या मागणी आणि त्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधामध्ये नाही, धर्माचा द्वेष करणाऱ्या लोकांनी नाही. सिरियाचा जो कायदा आहे त्या लोकांना सिरियाचा कायदा पाहिजे की डायरेक्ट म्हणजे आपलं धडापासून जसे आपलं हे वेगळं करायचं, शिर वेगळं करायचं, हे जे काही व्यक्ती आहेत अशा विचाराचे लोक आहेत, अशा प्रवृत्तीचे लोक देशामध्ये काम करतात.
शिर
मग टार्गेट ठेवून काहीतरी काम करणं. आज आपण जर पाहिलं काही देवस्थान आहेत आपल्या नगरच्या परिसरामधल्या देवस्थानांना, तुम्हाला सांगतो की आज म्हणजे त्याच्यावरती दावे दाखल करणं, आपल्या नगर शहरातलाच म्हणजे माझ्याच मतदारसंघात जर आपण उदाहरण पाहिलं तर जिथं शासकीय कार्यालय आहेत त्या कार्यालयांवर सुद्धा आज दावे चालू आहेत. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे की आम्ही सांगतो तोच कायदा, आम्ही ठरवू त्याच पद्धतीत कायदा, आणि डायरेक्ट आक्रमकपणे रस्त्यावरती यायचं, आक्रमकपणे त्या ठिकाणी एक समुदाय जमा करायचा, आक्रमकपणे त्या भूमिका मांडायच्या, हे सातत्याने आम्ही पाहत आलो. याच्यावरती कुठं तोडगा निघाला पाहिजे याच्याकरता अनेक वेळा प्रयत्न केले, पण संविधानाच्या विरोधात वागणारे लोक जे आहेत ह्या लोकांच्या आणि ह्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये हे आमचं जी काही भूमिका आहे त्या पद्धतीने भूमिका आहे.
याच्यात तुमची भूमिका तुम्ही मांडली, परंतु मागची विधानसभा निवडणूक होईपर्यंत आणि त्याच्या आधी अशी एक चर्चा नगरमध्ये केली जाते की जगताप कुटुंबाचं राजकारण याच लोकांच्या प्रामुख्याने ज्या समाजाच्या विरोधात आपण सध्या आक्रमकपणे भूमिका घेत आहेत या समाजाच्या पाठबळावरच जगताप कुटुंबाचं राजकारण उभं राहिलं आणि त्यांच्यामुळे तुम्ही तीनदा आमदार झाले, अशी जी काही चर्चा आहे.
हे मुळात आपण जर त्याची आकडेवारी जर पाहिली तर ही 2014 पासूनची आकडेवारी जी आहे तर ती रेकॉर्डवरती असते. त्यामुळे त्याच्यावरती फार मला वाटत नाही की आपण मताच्या राजकारणावरती गेला पाहिजे. शेवटी हा विषय मताचा नाही. आज तर निवडणूक झालेली आहे, आता इलेक्शन तर थेट अगदी 5 वर्षांनी, तर मताच्या राजकारणात हा पार्टच नाही, हा पार्ट आहे आपल्या संविधानाचा. ही सगळी चर्चा आहे आपल्या संविधानावरती. जर आज कोणी संविधान मानत नसेल आणि आपला भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सोडून जर सिरियासारखी जर मागणी करत असेल तर तशा प्रकारे जर काही प्रवृत्ती उदयास येत असतील की टार्गेट ठेवून जर काही काम करायचं त्यांचा या देशामध्ये काही प्रयत्न चालू असेल तर त्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आपल्याला काम करणं आवश्यक आहे. आणि ते समाजाकरता, समाजाच्या हिताकरता किंवा संविधानाकरता किंवा देशाचं एक अखंड संविधान आहे त्या संविधानाच्या विरोधामध्ये सगळं काम आपल्याला चालू असताना पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्याला प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला याच्यावरती आज विचार करण्याची आवश्यकता आज समाजामध्ये निर्माण झाली आहे. तुम्ही जे बोलताय की मताचं राजकारण, हे मताच्या राजकारणाचा आज विषयच नाही, कारण इलेक्शन कुठलं नाही आता. म्हणजे आमची स्वतःची निवडणूक जर आम्हाला स्वतःला काय करायचं असेल राजकीय पार्ट असता तर तो आम्ही निवडणुकीच्या अगोदर केला असता.
आणि निवडणुकीच्या तुम्ही जे सांगताय हे चित्र वेळोवेळी स्पष्ट झालेले आहेत. म्हणजे अगदी आता माझ्यासारखा कार्यकर्ता गेल्या काही वर्षापासून या सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून काम करत असताना ज्यावेळेला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही काम करतो तर ती आकडेवारी आहे ती कधीच तुम्ही सांगतो तसं हा विषय कधी नव्हताच. तुम्ही जे सांगताय म्हणजे तो अगदी जुन्या काळापासून सुद्धा सगळी कागदपत्र जर तपासली तर ते कधीच आपल्याला कुठं आमच्या बरोबर पाहायला मिळणार नाही. आणि फक्त कुठंतरी आज आपल्याला ज्या वेळेला सत्ता असते तर काही सत्तेबरोबर लोक असतात, त्याच्यात तो एक भाग असतो. पण आम्ही कधी त्याच्या माध्यमातून कधी कोणाला विशिष्ट एक समुदायाला कधी कधी आम्ही त्याच्यामध्ये दोषी धरलं नाही. पण ह्याच्यामध्ये जे काही टार्गेट करून काम चाललेलं आहे त्याला आमचा पूर्णतः विरोध आहे.
तुमची नगर शहरापुरती भूमिका पूर्वीची जी भूमिका राहायची, नगर शहर आणि या मतदारसंघाच्या मर्यादित अशी भूमिका तुमच्या राहायच्या, परंतु हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नगर शहरात आक्रमक होत असताना जिल्ह्यात आणि राज्यात अक्कलकोटपर्यंत तुम्हाला बोलवलं जातं, तुमची हिंदुत्वाची भूमिकेबद्दल त्या ठिकाणी आदरातिथ्य केलं जातं आणि तुम्हाला तिथे समर्थन मिळतंय. हे जे शहराच्या बाहेर जाऊन जे काम सुरू झालेलं आहे याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, ही जी भूमिका मी जी मांडली पहिलेच की सध्याचं आपण पाहिलं की भारताला सगळ्यात मोठा जर आध्यात्मिक धार्मिक ग्रंथ असेल तर तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला ग्रंथ आहे, म्हणजे तो संविधान आहे. आणि त्या संविधानाच्या करता आपल्याला जिथे जिथे जावं लागेल, जिथे जिथे आवश्यकता पडेल तिथे आपण प्रत्येकाने गेलं पाहिजे. कारण की आज आपण पाहतो की राज्य सरकारने म्हणजे आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला महाराष्ट्र म्हणून न्याय दिलेला आहे. पण आम्ही ज्यावेळेला इथं काम करत आलो, आम्ही काम करत असताना आम्हाला मागणी सुद्धा करत असताना कुठलाही प्रकार केलं तर त्यांनी नेहमी म्हणजे विशिष्ट वर्ग जो आहे तर त्यांनी ते आमचं काय आहे की आम्हाला काय आहे असं असं नसतं. आपण जर करतो ते नगर म्हणून करतो, मतदारसंघ म्हणून करतो, एका कुठल्या जाती करतो कुठल्या नसतं. आज ज्यावेळेला एखादी आज लाडकी बहीणसारखी एवढी मोठी योजना निघाली त्याच्यामध्ये काय कुठल्या एखाद्या विशिष्ट जाती करता नव्हती. दुर्बल घटक असेल, एखादा ज्याचा उत्पन्नाचा आकडा एक मर्यादित याच्यापेक्षा कमी असेल, कुठला इन्कम टॅक्स भरत नसेल, त्या महिलेकरता आहे. तर ह्या सगळ्या लाभ घेत असताना आपण कुठे विचार करत नाही. मला तर काही विशिष्ट जे वर्ग आहेत की हे जे शिऱ्याच्या विचाराचे लोक आहेत त्यांच्याकडनं असे देखील निरोप आले की तुम्ही ह्या पक्षाकडनं उभा राहा, तुम्ही अशा पद्धतीने उभा राहा. मी म्हटलं नाही हो, आम्ही दादांच्या बरोबर काम करत आलेलो आहोत, दादांबरोबर आम्ही इलेक्शनला सामोरे जाणार आहे. त्यांनी सांगितलं अभी लोकसभे का ऐसा होगा, अभी ऐसा होगा, असं असं काही लोक बोलायचे. म्हटलं अभी जो होगा वो होगा. शेवटी या मताच्या राजकारणामध्ये काम करत असताना शेवटी आपल्याला देखील आपल्या भूमिकेवरती
असा एक कंगोरा त्याच्यामध्ये आहे का की सलग 3 वेळा आमदार म्हणून नगर शहरात काम करताना या समाजासाठी तुम्ही प्रचंड काम केलं, निधी दिला, अशी काही उदाहरणं आहेत आणि असं असताना मतदान झालं नाही ही वस्तुस्थिती आहे.
नाही, मतदान हा कशा आहे, शेवटी परमेश्वर ज्याला त्याला सद्बुद्धी देतो आणि आपल्या संविधानाप्रमाणे काम करावं लागतं आणि म्हणून संविधानाप्रमाणे आपण आजही काम केलं आणि उद्याही करावंच लागणार आहे. पण त्याचा हा इफेक्ट जो असतो तो मताच्या राजकारणामध्ये आपल्याला कुठेतरी सातत्यानं आपल्याला कुठेतरी कमी जास्त प्रमाणात जाणवत असतो. पण आज ह्या कामाच्या बरोबरीने आपण जसं मी सांगितलं लाडकी बहीण सगळ्यांना मिळाली, तसं या महायुती सरकारच्या माध्यमातून किंवा त्याच्या अगोदरी दादांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये महापौर होतो तर त्यावेळेला सुद्धा ज्यावेळेला महापौर असताना सुद्धा आम्ही कुठल्याही एक असं विशिष्ट वर्गाकडे पाहिलं नाही. आम्ही एक नगर शहर आपला मतदारसंघ आहे, मतदारसंघात कुठं कुठं काय चांगलं काम करता येईल त्या पद्धतीने काम करत आलो, तशाच पद्धतीनं विकासाचा आराखडा तयार करून त्याच्यावरती काम केलेलं आहे.
नाही, विकासाच्या आराखड्यावर काम करत असताना तुम्ही सांगता त्यानुसार सर्व प्रभागांमध्ये, नगर शहरातील विविध भागांमध्ये, मग तो मुस्लिम बहुल असू देत, आदिवासी बहुल एरिया असू देत, या सर्व भागांमध्ये तुम्ही काम केलं.
हो,
परंतु राजकारणी म्हणून एक मतांची एक अपेक्षा असते.
मताचं माझ्या 2014 पासून आतापर्यंत रेकॉर्ड काढला तिथे मतच कधी नव्हते, पण तरी देखील आम्ही काम केलेलंच आहे. आणि इथं तुम्ही जर पाहिलं तर त्या भागामध्ये जिथं तुम्ही जे प्रश्न करताय तो जसा भाग आहे त्या भागामध्ये पूर्वी तो ग्रामपंचायतीमध्ये होता, कधी काही तो ग्रामपंचायतीमध्ये होता, नंतर तो नगर विधानसभा मतदारसंघात तो भाग आला आणि तो भाग आल्यानंतर तिथं माझ्या ज्यावेळेस मला संधी मिळाली काम म्हणजे ह्या आमदार पदावर जाण्याची, हळूहळू मी तिथं काम केलं आणि आज तिथं चांगल्या प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. पण तिथं जो मुस्लिम बहुल एरियामध्ये जो इतर समाज होता, म्हणजे हिंदूच नाही तर हिंदू बरोबर अनेक तिथं समाज आहे, बौद्ध समाज असेल, हिंदू समाज असेल, इतर जे काही छोटे मोठे समाज आहेत ते समाज होते, पण आज ते तिथं राहत नाहीत. कशामुळे राहत नाही ह्याच्यावर ह्यांनी विचार करण्याची गरज आहे. पण आपले जे आज भाग आहेत, तुम्ही जर केडगावच्या भागात गेले, तुम्ही जर गुलमोहरच्या भागात गेले, तुम्ही पाईपलाईन रोडच्या भागात गेले, तुम्ही नागापूर बोलेगावच्या भागात गेले, तर तिथे हे लोक काय सुरक्षित राहतात? इतर आपला बहुसंख्य इतर समाज असतो, मग तो हिंदू समाज छोटे मोठे समाज असतील, बौद्ध समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल किंवा तर अन्य जैन समाज असेल, जे अल्पसंख्याक शीख समाज असेल, ते लोक तिथे राहतात. पण त्या आपल्या लोकांमध्ये इतर समाजामध्ये ते लोक जर गुन्ह्या गोविंदांना आणतात तर त्यांच्या बहुल एरियामध्ये इतर जे अल्पसंख्याक समाज आहेत, मग त्याच्यामध्ये बौद्ध असेल, त्याच्यामध्ये असणारा शीख समाज असेल, पंजाबी समाज असेल, आमचा जैन समाजाचा बांधव असेल, हे लोक का तिथं राहत नाहीत? हा देखील एक फार मोठा विचार करण्याचा एक त्यांच्यासमोर एक फार मोठा एक प्रश्न आहे. त्यामुळं हे काम करत असताना आम्ही सगळ्यांच्या दृष्टिकोनातून केलेलं आहे.
तर माझा थेट प्रश्न तुमच्याकडे असा आहे की तुमच्या आता सध्या तुमच्याकडे जे पाहिलं जाते मुस्लिम विरोधी नेता म्हणून तुमच्याकडे बघितले जाते, परंतु अशी काही उदाहरणं आपल्याकडे आहेत की तुम्ही अनेक मुस्लिम समाजातल्या नेत्यांना ताकद दिली, त्यांना पदं दिली, अशी काही उदाहरणं आहेत?
नाही, राजकारणामध्ये ह्या माझ्याबरोबर पहिल्यांदा महापौर झालो त्यावेळेला अनेक लोक त्या पदांवरती होते, दुसऱ्यांदा महापौर झालो त्यावेळेला सुद्धा त्या समाजातले लोक पदावरती होते. त्यामुळं हा
तुमच्या समाजाला विरोध नाही, तुमच्या प्रवृत्तीला विरोध.
सिरिया म्हणजे माझं म्हणणं आहे की भारताचं संविधान सोडून जे वागतात की आज या राज्य सरकारने, केंद्र सरकारने ज्या गोष्टींना बंदी घातलेली आहे, तर हे जे लोक आज समजा गोहत्यावर बंदी अगदी पूर्वीच्या काळामध्ये झाली, गोवंश आता 2017च्या 16च्या काळामध्ये झाली गोवंश हत्या, त्याच्या अगोदर गोहत्या आहे, पण हे कधी बंद झालं का? हे कधीच झालं नाही. त्यामुळं ह्या सगळ्या घडामोडींवरती काम करत असताना आपण जर पाहिलं तर हे एक वेगळ्या विचारधारेला मानणारे लोक आहेत. ह्या प्रवृत्तीला विरोध आहे. आमचा कुठलाही एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट नाही किंवा आम्ही समाजाच्या कुठल्याही विरोधात नाही, आम्ही संविधानाला धरून आहे.
मुस्लिम समाजाच्या बद्दल जो काही संग्राम जगताप यांच्याबद्दल गैरसमज पसरवला जातो तो त्यांनी खास साफपणे या ठिकाणी खोडून काढलेला आहे की समाजाबद्दल त्यांचा विरोध नाहीये, समाजाला विरोध नाहीये, त्या समाजात असणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तींच्या बद्दल आणि त्यांच्या भूमिकांच्या बद्दल त्यांचा विरोध आहे आणि तीच भूमिका घेऊन ते पुढे जात आहेत.
त्या आज आपण पाहिलं तर जिथं देवस्थान आहे, देवस्थानावरती कुठेतरी दावा दाखल करणं, लव जिहादचं प्रकरण असतं, लँड जिहाद असतं, त्या जमिनी देवस्थानाच्या जमिनीवरती कुठेतरी बळकवायच्या, हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच प्रकारे कुठेतरी एखादा आज प्रत्येक तुम्ही छोट्या ग्रामपंचायतमध्ये गेला तर काही विशिष्ट वर्गच आहे की तो अतिक्रमण केलेलं आहे, कुठल्याही प्रकारच्या त्या स्थानिक प्राधिकरण जे असेल, मग ते ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका, महापालिका किंवा राज्य सरकार असेल, कुठेच परवानगी कोणाकडे घेत नाही आणि मग डायरेक्ट रस्त्यावरती सगळं ते काम सुरू होऊन जातं. मग हे संविधानाला धरून आहे का, हा देखील एक सर्वात मोठा प्रश्न आज या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आज आपल्याला आहे. त्यामुळे हे सगळं लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जर संविधान आपण जर मानत असाल तर बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे हा देश चालणार आहे, आजपर्यंत चालत आलेला आहे स्वातंत्र्य मिळाल्यापासून, आणि भविष्यातही तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारधारेने चालणार आहे. पण यांचा जो प्रयत्न आहे तो सीरियाच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही कदापि ते होऊ देणार नाही. हा जसं घटनेप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली, त्या घटनेला धरूनच हा देश चालणार आहे. जो त्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात आम्हाला जावं लागेल.
तुमची ही भूमिका तुम्ही शहरासह ग्रामीण भागात अनेक ठिकाणी जात आहेत, ज्या ठिकाणी अशा घटना समोर येत आहेत आणि तुम्हाला बोलवलं जातं त्या ठिकाणी तुम्ही जात आहेत आणि याच अनुषंगाने संग्राम जगताप हे विद्रोही वक्तव्य करतायत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण अशा प्रकारची मागणी देखील आता पुढे येऊ लागलेली आहे.
शेवटी आज एखाद्यावर अन्याय झाला तर आज आपल्याला न्यायपालिका असते आणि न्यायपालिकेमध्ये आपल्याला जावं लागतं. पण हे कुठल्याही प्रकारे न्यायपालिकेला लोक मानत नाहीत. यांचं डायरेक्ट जसं मी सांगितलं की शिर वेगळं धड वेगळं, ही जी काही भाषा लोक करणारे लोक आहेत तर हे त्याच प्रकारचे लोक आहेत की संविधान न मानणारे लोक आहेत. त्यामुळे आपल्याला कुठेतरी या संविधानाप्रमाणे काम करण्याची आवश्यकता समाजामध्ये आहे. आणि म्हणून ही जी काही कुठेतरी वेगळा कांगोवा करायचा आणि याच्यामधून काहीतरी वेगळ्या पद्धतीने दिशा भरकटायची, जर हे संविधान मानत असतील तर यांनी भारताच्या तिरंगाचा सन्मान करायला शिकलं पाहिजे, भारताच्या संविधान मानण्याकरता आपण पुढे आलं पाहिजे. आज आपण जर पाहिलं तर कुठलाही 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत नाहीत. हे भारताच्या जसं भारत जर देश हरला तर आपल्याला कुठेतरी फटाकडे वाजायला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. आम्हाला बऱ्याच वेळेला ऐकायला मिळाले. आम्ही चौकशी करतो तर ते आपल्याला सांगतात नाही वैसा नाही था, वो जन्मदिन था, अमुक था, तमुक था, असं काहीतरी वेगळं आपल्याला कांगोवा करतात. म्हणजे हे भारत देशामध्ये आजपर्यंत काय चाललंय, म्हणजे हे संविधानाच्या विरोधात आहे असं प्रखरपणे अनेक वेळेला मी पाहिलंय, स्वतः पाहिलंय, स्वतः अनुभवलंय. आणि तशा प्रकारचे गुन्हे सुद्धा आज पोलीस स्टेशनला, पोलीस दप्तरी दाखल आहेत की भारत हरल्यानंतर फटाकडे वाजवले तिथे वाद झालेले आहे. हे असं सगळं अनेक उदाहरण आहेत.
आपण ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतायत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व तुम्ही करतायत आणि पक्षाचे जे अध्यक्ष आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पक्षाची भूमिका सेक्युलर भूमिका आहे, पक्ष सेक्युलर भूमिका घेऊन चाललेला आहे आणि संग्राम जगताप यांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय, त्यांना मी बोलावून घेईल आणि त्यांची चर्चा करेल असं त्यांनी मध्यंतरी प्रसारमाध्यमांशी बोलताना वक्तव्य केलं.
नाही, दादांशी निश्चित रूपानं अनेक वेळेला अनेक वेगवेगळ्या विषयांवरती वर्षानुवर्ष झाले आम्ही चर्चा करत असतो, तेही आम्हाला विचारणा करत असतात, चुकत असेल ते चूक दुरुस्त करत असतात. पण हा कुठलाही पक्षाच्या मंचावरनं किंवा पक्षाच्या वेगळी भूमिका ही पक्षाच्या व्यासपीठावर कधी मांडलेली नाही. मग हा विषय जसा संविधानाला धरून आहे तर त्याच प्रकारे कुठेतरी आज अजितदादांची जी भूमिका आहे त्या भूमिकेची आम्ही ठाम असल्यामुळे त्यांच्याबरोबर आहोत. पण हा पक्षाच्या व्यासपीठावरनं किंवा पक्षाच्या अजेंड्यावरनं हा कुठल्याही प्रकारचा अजेंडा हा मांडलेला नाही. त्यामुळे पक्षाच्या कुठेही या कार्यप्रणालीमध्ये हा सगळ्या गोष्टींची अडचण येता कामा नये, याच्या बाबतीत देखील ही भूमिका घेण्याचं काम आमच्या वतीने केलेलं आहे पूर्वी सुद्धा.
पक्षांतर्गत राज्य पातळीवरचे आमदार, काही पदाधिकारी यांच्या देखील आपल्याबद्दल त्या भूमिका ज्या आहेत की बाबा संग्राम जगताप चुकीची भूमिका घेत आहेत, याच्याबद्दल काय मत आहे?
नाही, शेवटी मी जसं सांगितलं की शरियाच्या कायद्याप्रमाणे मागणारी करणारे जे लोक आहेत हे याच्यामध्ये प्रामुख्याने असतात आणि पक्षांतर्गत अशी कुठली नाही, दादांना आम्ही भेटतच असतो.
दादांना भेटून तुम्ही ही भूमिका मांडणार?
दादांनी शेवटी दादांची अनेक वेळेला चर्चा होत असते, राजकीय सामाजिक विकासाच्या कामावरती अनेक गोष्टींवरती दादांचं मार्गदर्शन हे मोलाचं राहिलेलं आहे आणि ते भविष्यात देखील राहणार आहे. त्यामुळं ही भाग देखील तुम्ही जसं सांगता की पक्षाच्या लोकांनी केलं, पक्षाच्या लोकांनी कुठल्याही व्यक्तीने ते केलेलं नाही. हे या भारताचा संविधान न मानणारे लोक, भारताच्या तिरंग्याचा सन्मान न करणारे लोक हे आज आपल्याला कुठेतरी ह्या बाबतीमधली भूमिका वेगळी घेत असताना पाहायला मिळतात. जर त्यांना सन्मान असेल त्यांनी दाखवावं, भारताच्या तिरंग्याबरोबरच त्यांनी कधी सन्मान केलाय, कधी भारत जिंकला, कधी त्याच्यावर कधी आपल्याला कुठं काही दिलंय. आज पहलगाम सारखी घटना घडली, कुठं कुठं आपल्याला काय कुठं निषेध करताना कुणी पाहायला मिळालं? अहो फार 4-2 लोक आपल्याला बोटावरती फक्त ते पाहायला मिळाले. पण आज जसं एखादा विषय प्रखरपणे त्यांच्या दृष्टिकोनातून शरीराच्या दिशेने जायचा असेल तर लाखोच्या संख्येने लोक जमा होतात. पण आज जेवढा पहलगाममध्ये एक एवढी मोठी घटना घडली त्याच्यावर साधे 4-4 लोक सुद्धा रस्त्यावर नाही आले हो. हे कुठं, हे कशाचं प्रतीक आहे? हे संविधान धरून आहे का? तो हल्ला संविधानाला धरून होता का? त्या घटनेचा निषेध का कुणी केला नाही? आणि आजपर्यंत इतिहास जर पाहिला 1947 नंतर 2025 पर्यंत तर हेच लोक सिरियाच्या विचारधारेचे लोक भारतात येतात कुठून? आता मला जर बाहेर राज्यात कोण नेलं किंवा बाहेर देशात कोण नेलं, मला जायचंय कुठं हे कोणच काय जर सांगितलं तर मला कळणारच नाही. पण हे ज्यावेळेस हे पाकिस्तानमधून अब्दुल कसाब आला, त्याला जायचं कुठं त्या कसाबला हे कसं माहिती होतं? हे कोणतरी आपल्याला स्थानिक लोक असल्याशिवाय होऊ शकत नाही. आज मुंबईसारख्या ट्रेन बॉम्ब ब्लास्ट असेल, 12 मार्च 93चा बॉम्ब ब्लास्ट असेल, एका वेळेला 6-6, 7-7 ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट होतात, ते टायमिंगवर होतात. हे कसं काय शक्य? हे शेवटी स्थानिक लोक, आणि जे स्थानिक लोक आजपर्यंत आरोपी झालेत हे एक सिरियाच्या दिशेने चालणारे नावं आहेत. हे भारताच्या संविधानामधले नावं कुठले आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. त्यामुळे याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे.
शिंगणापूरमध्ये मध्यंतरी आंदोलन झालं, त्या आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही केलं, त्या ठिकाणी तुम्ही भूमिका मांडली. शिंगणापूर झाकी है शिर्डी अभी बाकी है अशी घोषणा देखील आपण त्या सभेमध्ये केली. त्यामागची भूमिका काय राहील?
नाही, आज आपण जर शिर्डी आपला शनी शिंगणापूरच्या गावात जर गेलात तर शनी शिंगणापूरला येणारा भाविक हा देशातून येतो, शिर्डीला येणारा भाविक परदेशातून सुद्धा लोक येतात. आणि हे सगळे लोक येत असताना आपण पाहतो की एखाद्या देवस्थानचं पावित्र्य असतं. जसं आज तुम्ही जर पाहिलं तर मुळशीमधील आपल्या या पौडमधील त्या अन्नपूर्णा मातेची तिथं काय कृत्य झालं, त्यांनी काय पद्धतीनं ते देवी मातेचं तिथं कशा पद्धतीने त्याची विटंबना केली, हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि एवढी मोठी देवाची विटंबना होत असताना की हे सगळं घडतंय, पण याच्यावर कधी कोणी आवाज उठवला नाही. मग त्या लोकांनी ह्या सिरियाच्या विचाराने किंवा एक विशिष्ट वर्गाने याच्यावरती का आवाज उठवला नाही की चुकीचं आहे, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, त्याला जेलमध्ये टाका, त्याला भारताच्या बाहेर पाठवा, की त्याला मरेपर्यंत जेलमध्ये राहायला पाहिजे, अशी मागणी ह्या लोकांनी का नाही केली? आज छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अनेक महापुरुषांच्या ज्या मूर्त्या असतील ज्या ज्या शहरामध्ये गावामध्ये, त्याची विटंबना ह्या लोकांनी केली, ते सुद्धा रेकॉर्डवर तेच नाव आहे. म्हणजे तर ह्या लोकांनी आता संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी ते पोस्टर चिटकवत असताना त्या पोस्टरवरती त्यांनी काय केलं संभाजीनगरमधले, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे. मग हे लोक जर महापुरुषांच्या अशा बदनामा करत असतील, विटंबना करत असतील, तर या लोकांना हा समुदाय का समोर येत नाही? तर हे समुदायाचा जो विचारधारा आहे, सिरियाची विचारधारा, याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. आणि त्यामुळे तुम्ही जे सांगता की शनी शिंगणापूरचा विषय, आज त्या हे जर अशा विचाराचे लोक जर येणार असतील की जे पौडमध्ये झालं, मुळशी तालुक्यातील पौडमध्ये झालं, अन्नपूर्णा मातेची त्यांनी एक विटंबना केली, कशा प्रकारे करत तो व्हिडिओ आजही सोशल मीडियावरती अनेक वेळेला आपल्याला फिरत असताना पाहायला मिळतो. मग उद्या तिथं घडणार नाही असं कशावर नाही, त्याचं पावित्र्य असतं. तुम्हाला तिथं म्हणजे एकतर कुठल्याही प्रकारे नॉनव्हेजचं सेवन केल्याला तुम्ही चालत नाहीत, आंघोळ करून तिला जावं लागतं, सेवन केल्याला चालत नाही, त्याची तपासणी कोण करणार आहे? शेवटी त्या त्या देवस्थानचं पावित्र्य. आज तुम्ही जर कुठल्या एखाद्या देवस्थानाला काही ठिकाणी गेले तर तुम्हाला तुमचे सगळे कपडे काढावं लागतात तुम्हाला, म्हणजे तिथलचे जे वस्त्र असतात त्या वस्त्राप्रमाणे जावं लागतं. असं काय आपल्याला पाहावं लागतं, काही चमड्याचा बेल्ट असेल, चमड्याचं काही पाकिट असेल, तुम्हाला बाहेर ठेवावं लागतं. म्हणजे हे जे पावित्र्य आहे हे पावित्र्य कसं राखणार आहे, हे त्या त्या गावची परंपरा असते, त्या त्या देवस्थानचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं, ते पाळावं लागतं. मग हे पाळण्याकरता आमचं म्हणणं आहे. त्यामुळे हे संविधानाप्रमाणे त्या त्या गावाच्या परंपराप्रमाणे सगळं चाललेलं आहे. मग या लोकांना जर ते मान्य असेल तर पावित्र्य कसं राहणार? उद्या मग परत झाल्यानंतर काहीतरी तिथं गाव पातळीवरती वाद होणार, हे सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्याला कुठेही जे काम करायचं, ज्या ट्रस्टला असेल, ज्या देवस्थानला असेल, तर त्या संविधानाप्रमाणे झालं पाहिजे, अशी आमची मागणी.
संविधानाच्या विरोधात जर कोणी जाणार असेल तर त्याच्या विरोधात तुम्ही राहणार, ही तुमची ठाम भूमिका.
जावंच लागेल, जावंच लागेल. हे भारत देश कसा राहणार आहे, आणि म्हणून हा महाराष्ट्र असेल, देश असेल, हे सगळं व्यवस्था ही संविधानाप्रमाणे चालली पाहिजे, ना काही सिरियाच्या कायद्याप्रमाणे किंवा सिरियाची जी यांची जी मागणी आहे की सिरियासारखं झालं पाहिजे, तर सिरिया कदापि होऊ देणार नाही. आणि सिरियाच्या प्रमाणे जर मागणी कोणी करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आपल्या सगळ्यांनाच, भारतवासियांना, महाराष्ट्रातील जनतेला, अहिल्यानगरवासियांना सगळ्यांना जावं लागणार. आज कायद्याप्रमाणे अहिल्यानगर झालं ते सुद्धा मान्य नाही. आता संविधानाप्रमाणे झालं ना, जे संविधानाप्रमाणे लोक निवडून येतात त्या निवडून येणाऱ्या लोकांना अधिकार आहे, त्या लोकांनी ते जर आपल्याला अहिल्यानगर नाव दिलंय आणि ते सगळीकडे लागलेलं आहे, न्यायपालिकेपासून सगळीकडे आज तिथे कागदपत्रावरती अहिल्यानगर आले, तरी त्यांना ते अहिल्यानगर मान्य नाही. म्हणजे संविधानापेक्षा हे मोठं समजतात. त्या वर्गाला आमचा विरोध आहे. आमचा काय कुठल्या समाजाला विरोध नाही, समाजाला विरोध करायचं काही कारण नाही.
एकूणच समाजाच्या विरोधात नसून प्रवृत्तीच्या विरोधात आणि जे संविधान मानत नाहीत त्या संविधान न मानणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात आपली भूमिका असेल आणि ती भूमिका कायम राहील, अशा प्रकारची भूमिका आमदार संग्राम भैया जगताप यांनी व्यक्त केलेली आहे. खरं तर या निमित्ताने जे संविधान मानत नाहीत तुमच्या भाषेत आणि संविधानाच्या विरोधात जाऊन काही भूमिका घेतात त्यांच्या विरोधात मग तुम्हाला भूमिका घ्यावी लागते. आजच्या या मुलाखतीच्या निमित्ताने अशा लोकांना जे संविधान मानत नाहीत त्यांना तुम्ही काय अपील कराल?
नाही, त्यांना आपल्या कोण नसलं मानायचं त्यांनी बांगलादेश, पाकिस्तान या ठिकाणी जावं, दुसरं काय करणार आहे आपण, दुसरं काय करू शकतो नाही. मग कायदेशीर प्रकारे प्रक्रिया आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेप्रमाणे यांच्यावरती शासनाच्या माध्यमातून
एक तर तुम्ही संविधान माना किंवा हा देश सोडून जा, अशा प्रकारची तुमची भूमिका आहे.
हो मान्य दुसरं काय,
खरं तर मुलाखतीचा शेवट हा अत्यंत चांगला केलेला आहे. साहेब, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, मुलाखत दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्या संपूर्ण परिवाराचे आभारी आहेत.